jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. दुधाला प्रति लिटर चाळीस रुपयाचा भाव मिळावा व दूध प्रश्न कायमस्वरूपी सुटावा यासाठी दुधाला एफ आर पी व रेव्हेन्यू शेअरिंगचे धोरण लागू करावे या प्रमुख मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मंत्रालय स्तरीय तिसरी बैठक अपयशी ठरली आहे. त्यामुळे दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समिती आपला लढा तीव्र करणार असल्याचे शेतकरी संघर्ष समितीचे समन्वयक डॉक्टर अजित नवले यांनी सांगितले आहे. भटक्या विमुक्त समाजातील नागरिकांना महिन्याभरात दाखले वाटप करा, त्यासाठी विशेष शिबिरांचे सर्व जिल्ह्यात आयोजन करण्याचे आदेश महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले आहे. त्याचबरोबर कागदपत्रांची कोणतीही जाचक अट न ठेवता कोणत्याही एका पुराव्यावर त्यांना दाखले देण्यात यावे असेही त्यांनी सांगितले आहे. ahmednagar जिल्हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने राज्यातील सर्वात मोठा जिल्हा आहे. तब्बल सतरा हजार चारशे बारा चौरस किमी असलेला जिल्हा उत्तर नगर जिल्हा व दक्षिण नगर जिल्हा अशा दोन भागात विभागला गेला आहे. त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून जिल्हा विभाजनावरून राजकारण रंगत आहे. दरम्यान गोवा राज्यापेक्षा पाचपट क्षेत्रफळ असलेला ahmednagar जिल्हा आहे. नगर जिल्ह्याच्या विभाजनाचा प्रस्ताव गेल्या चाळीस वर्षापासून शासन दरबारी प्रलंबित आहे. गुणवत्तेच्या आधारे श्रीरामपूर या शहराची शिफारस जिल्हाधिकारी व नाशिक येथील विभागीय आयुक्त यांनी राज्य सरकारकडे केली आहे. केवळ राजकीय इच्छाशक्ती व श्रेयवादामुळे हा प्रश्न रखडला आहे. त्यासाठी सातत्याने विविध अराजकीय संघटनांची आंदोलने सुरू आहेत. राज्याचे विभाजन करून आगामी पंधरा ऑगस्टपर्यंत गुणवत्तेच्या आधारे श्रीरामपूर जिल्हा मुख्यालयाची घोषणा करावी, अन्यथा पुढील काळात आंदोलन तीव्र करून वेळप्रसंगी आगामी विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे. अकोले तालुक्यातील निंब्रळ ते निळवंडे रस्त्याची अतिशय भयान दुरवस्था झाली आहे. ग्रामस्थांना रोज या रस्त्याने ये जा करताना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. साऱ्या रस्त्याने चिखलाचे साम्राज्य आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहे, त्यामुळे पाणी साचलेले असून मोटारसायकल चालकांना मोठी कसरत करावी लागत आहे. ग्रामस्थ या रस्त्याने पाण्यातून पायी जाणे पसंत करीत आहे. त्यामुळे आज सर्व ग्रामस्थ आक्रमक झालेले पाहायला मिळाले. बाकीच्यांचा विकास आमच्या गावाचे मरण ठरतंय असा आरोप ग्रामस्थ करीत आहे. यासाठी ग्रामस्थांनी अनेक वेळा प्रशासनाला निवेदन देऊनही प्रशासनाने कोणतीही दखल न घेतल्याने काल निंब्रळ व निळवंडे येथील ग्रामस्थ आक्रमक झाले. त्यामुळे रस्त्यासाठी पाठपुरवठा करून थकलेल्या नागरिकांनी वैतागून रस्त्यासाठी चक्क रस्त्यावरील साचलेल्या पाण्यात आंघोळ करून प्रशासनाचा निषेध केला आहे. तर एकतीस जुलैपर्यंत रस्त्याचे काम सुरू झाले नाही तर एकतीस जुलै रोजी रस्ताच बंद करू असा इशारा यावेळी ग्रामस्थांनी दिला आहे.
बदलत्या मुक्त अर्थव्यवस्थेत साखर कारखानदारीत आमूलाग्र बदल होत आहे. संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकार साखर कारखान्याने हे बदल आत्मसात केले. महिंद्रा अँड महिंद्रा या कंपनीशी करार करून उपग्रह व कृत्रिम बुद्धिमत्तेचा प्रभावी वापर करणारा सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी कारखाना हा देशातील पहिला साखर कारखाना ठरले असल्याची माहिती अध्यक्ष विवेक कोल्हे यांनी दिली आहे. पूर्णपणे कागदविरहित कामकाज करणारा देशातील पहिला साखर कारखाना म्हणून कोल्हे कारखान्याची ओळख निर्माण झाली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्यातील गोरगरीब गरजू महिलांच्या सक्षमीकरणासाठी महायुती सरकारने महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेद्वारे राज्यातील गोरगरीब गरजू पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळणार आहे. अतिशय महत्त्वाकांक्षी असणाऱ्या या योजनेला राज्यभरातून सर्व महिलांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. मात्र या योजनेला आधी नावे ठेवणारे माजी राज्यमंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांनी आता योजनेचे श्रेय घेण्याचा केविलवाणा प्रयत्न चालवला आहे, अशी टीका जिल्हा बँकेचे चेअरमन माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी केले आहे. कर्डिले राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर येथे या योजनेचे अर्ज भरून घेण्याबाबत आयोजित करण्यात आलेल्या कॅम्पच्या शुभारंभी प्रसंगी बोलत होते. संपूर्ण राज्यासह कोपरगाव तालुक्यातील महसूल कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्या शासन स्तरावर प्रलंबित आहे. कर्मचाऱ्यांच्या रास्त मागण्यांबाबत शासन स्तरावर कोणताही ठोस निर्णय होत नसल्याने आता कर्मचाऱ्यांनी बेमुदत बंद आंदोलनाचा पावित्र्य हाती घेतला आहे. त्यामुळे महसूल विभागातील सर्व कामकाज ठप्प झाले असून त्यामुळे तालुक्यातील नागरिकांच्या कामांना अडथळा निर्माण झाला आहे. महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनाच्या वतीने शासन दरबारी प्रलंबित मागण्यांसाठी पाठपुरावा करत आहे, परंतु शासन मात्र त्याकडे दुर्लक्ष करत असल्याने राज्यभर महसूल विभागाने काम बंद आंदोलन पुकारले आहे. त्याचबरोबर कोपरगाव तहसील कार्यालयातील महसूल विभागातील अधिकारी व कर्मचारी यांनीही कोपरगाव तहसील कार्यालयाच्या बाहेर बसून काम बंद आंदोलन सुरू केले आहे.
काम बंद आंदोलनामध्ये आमच्या काही मागण्या आहेत. त्या मागण्या आमच्या अशा आहेत की त्या क- माननीय दांगट समितीच्या अहवालातील शिफारशीनुसार महसूल विभागाचे सुधारित आकृतीबंध लागू करण्यात यावे. महसूल विभागाच्या आकृतीबंधानुसार तीस ते पस्तीस टक्के जे रिक्त पदं आहेत ते तात्काळ शासनी भर भरणा करण्यात यावे. महसूल विभाग तसेच संजय गांधी विभाग, रोयो रोजगार हमी योजना विभाग, निवडणूक विभाग व इतर तत्सम विभागाचे वेतन देयके पुणे प्राधिकार प्राधिकारपत्रावर काढण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात यावे. महसूल विभागातील सेवा नियमित होण्यासाठी महसूल सहाय्यक व तलाठी विभागीय सेवा परी परीक्षा व महसूल अर्थ परीक्षा अशा दोन परीक्षा न घेता ती एकच घेण्यात यावी.
सध्या पंधरा ऑगस्ट पूर्वी शासनाने नवीन जिल्हा जाहीर करावा असे काही तालुक्यातून गावे बंद ठेवून मागणी होत आहे. मेरिट व नागरिकांच्या सोयीचा तालुका असल्याचा विचार केल्यास कोपरगाव हेच नवीन जिल्ह्याचे ठिकाण होण्यासाठी योग्य आहे. आत्ताचे नूतन अहिल्यानगर व पूर्वीचे ahmednagar हे सर्वात मोठ्या क्षेत्रफळाचे जिल्ह्याचे ठिकाण आहे. गेल्या चाळीस वर्षापासून या जिल्ह्याचे विभाजन होण्यासाठी प्रत्येक तालुका प्रयत्न करत आहे. भौगोलिक दृष्टीने व सर्व सोयी सुविधाने जिल्हा व्हावा याकरता कोपरगाव तालुका योग्य आहे याची माहिती माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील यांनी दिली आहे. त्यामुळे शासनाने पंधरा ऑगस्ट पूर्वी जिल्ह्याचे विभाजन व्हावे असे इतर तालुक्यातून जरी मागणी होत असली तरी भौगोलिकदृष्ट्या कोपरगाव हे जिल्ह्याचे ठिकाण होण्यास योग्य असल्याने शासनाने कोपरगाव जिल्हा घोषित करावा अशी मागणी माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील यांनी केली आहे. पाटेगाव खंडाळा कर्जत जामखेडच्या एम I D सीसाठी आमदार रोहित पवार यांनी आंदोलनाचे हत्यार उपासतास जुलै अखेरीस एम I D सीला मंजुरी देण्याचा शब्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार रोहित पवार यांना दिला. एम I D सीसाठी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आमदार रोहित पवार यांनी सुरू केलेले उपोषण मागे घेतले आहे. श्री छत्रपती शिवाजी विद्यालय प्राथमिक माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय पाथरे बुद्रुक तालुका राहता येथे आषाढी एकादशी निमित्त दिंडी प्रदक्षिणा व लक्षवेध अश्वरिंगण संपन्न झाले. यावेळी विठ्ठल रुक्मिणी यांच्या व वारकऱ्यांच्या आकर्षक पोशाखातील वेश परिधान केलेले विद्यार्थी विद्यार्थिनींनी डोक्यावरती तुळशी वृंदावन घेऊन विठ्ठल नामाचा जयघोष केला. या दिंडीमध्ये सर्वाधिक आकर्षण ठरलेला नक्षीकांत सजवलेला अश्व म्हणजेच अबलक घोडा सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. या अश्वासह विद्यालयाच्या भव्य आणि निसर्गरम्य वातावरणात विठ्ठल नामाच्या जयघोषात रिंगण सोहळा डोळ्याचे पारणे फेडणारा ठरला. यावेळी सर्व चिमुकले वारकरी देहभान हरपून टाळ मृदुंगाच्या तालावर थिरकत होते. या चिमुकल्या वारकऱ्यांनी व अश्वाने तसेच रिंगणाने सर्व ग्रामस्थांचे लक्ष वेधून घेतले होते. यावेळी गावातील पुरातन विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या विठुरायाच्या चरणी सर्वजण नतमस्तक होऊन व उभ्या महाराष्ट्रात आता तरी पाऊस पडू दे अशी प्रार्थना सर्व वारकऱ्यांनी केली. तदनंतर सर्वांना गोड प्रसाद वाटप करण्यात आला. दिंडी प्रदक्षिणामध्ये गावातील भजनी मंडळ, पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.